बातमीपत्रात आपले स्वागत. ए एन सी अखिल भारतीय सरपंच परिषदेचा ग्रामरत्न गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. विओ लोणावळा या ठिकाणी अखिल भारतीय सरपंच परिषदेचा ग्रामरत्न गौरव पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून शंभर आजी माजी सरपंचांना उत्कृष्ट कार्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेने हा ग्रामरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. माजी जिल्हा अधिकारी पुणे, जमावबंदी आयुक्त, महसूल आयुक्त, भूमी अभिलेख संचालक महाराष्ट्र राज्य चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते हे पुरस्कार देण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील मात्र एकमेव माजी सरपंच यशवंत फर्डे यांना केलेल्या उत्कृष्ट कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे सचिव मोरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातून निवडलेल्या शंभर कर्तृत्ववान सरपंचांचा गौरव करून प्रस्थान देण्याचे काम अखिल भारतीय सरपंच परिषद करत असल्याचे सांगितले. मोरे, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे सचिव जगताप सचिन, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संपर्क प्रमुख यांनी या कार्यक्रमासंदर्भात आपले मतही व्यक्त केले. रिपोर्टर सुनील फर्डे, ठाणे.
आज तुम्ही जो गौरव सोहळा इथे आयोजित केला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आज उत्कृष्ट काम केलेले सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या कार्याचा गुणगौरव करावा हा त्यामागचा उद्देश आहे. परंतु अखिल भारतीय सरपंच परिषद ही काम करत असताना गट तट पक्ष सोडून एक अराजकीय व्यासपीठ म्हणून काम करते. या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक सरपंच आले, त्यांनी खूप चांगलं काम केलं. फक्त भौतिक सुविधा सोडून त्या ठिकाणी अजून काही चांगलं देता येते का? उदाहरणार्थ व्यसनमुक्त गाव असेल, तंटामुक्त गाव असेल, त्याचबरोबर स्वतःच्या कल्पनेतून असे विविध उपक्रम राबवणारे सरपंच, जे की महाराष्ट्राला दिशा देणारे सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्ते, मी शशिकांत प्रकाश मोरे, ग्रामपंचायत सिद्धेगव्हाण, आदर्श सरपंच आणि अखिल भारतीय सरपंच परिषदेचा राज्याचा मी उपाध्यक्ष आहे. गेले सात वर्ष मी अखिल भारतीय सरपंच परिषदेमध्ये काम करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमचे मार्गदर्शक आणि संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. खरोखर लोणावळा या ठिकाणी आम्ही पुरस्कार वितरण सोहळा ठेवला की महाराष्ट्रातील अतिशय चांगल्या ग्रामपंचायतीने, एक सरपंचांनी अतिशय चांगले काम केलेलं आहे. ते काम आपल्या महाराष्ट्रातील नवीन सरपंचांना कुठंतरी दाखवलं गरजेचं आहे. की वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे काम अगदी अतिशय फक्त की इन्फ्रा किंवा तुमचे रोड, लाईट वगैरे हे सोडून बाकीचे भरपूर असे काही कामं सरपंचांनी या ठिकाणी केलेले आहेत. त्यांचा गुणगौरव आणि त्यांना पुरस्कार देण्याचं काम या परिषदेने केलेलं आहे. इथून पुढच्याही काळामध्ये करणार आहे. या ठिकाणी आज जे काही या ठिकाणी सरपंच आलेत त्या त्यांना आम्ही जे पुरस्कार दिला आहे त्यांना एक मोटिवेशन आणि एक त्यांच्या पाठीशी त्यांच्या पाठीवरती एक हात पडणार आणि चांगल्या नवीन जोमाने ते काम भविष्यामध्ये करणार आहेत.
काही नसताना त्यांनी मला गावामध्ये कार्य करण्याची संधी दिली आणि त्यांच्याचमुळे आज मी इथे हा पुरस्कार मिळवू शकलेली आहे. तसेच दुसरे म्हणजे माझे पती सन्मान सुधीरजी के ठाकरे, कारण त्यांनी जर आज मला राजकारणामध्ये जर सामोरं आणलं नसतं तर मी आज इथे उभी राहू शकली नसती. कारण साहेबांनी जर मला साहेबांनी जर मला पुढाकार दिला असला तरी घरूनही त्याचप्रमाणे सपोर्ट असायला पाहिजे. आणि माझ्या पतींचं म्हणणं आहे की तुला सर्व गोष्टी फेस करायच्या आहे, कारण सरपंच तू आहे तर प्रत्येक गोष्टीला तू सामोरं जावं, मी सामोरं न जाता तुला शिकायचं आहे, तू सर्व गोष्टी फेस कर. त्यासाठी मी माझ्या मिस्टरांना पण खूप खूप आभार मानते त्यांचे पण. आणि आज हा पुरस्कार मिळा मिळाल्यासंदर्भात आम्ही आपल्या गावामध्ये सर्वात मोठा आमचा प्रकल्प आहे गोवर्धन प्रकल्प, नागपूर जिल्ह्यामध्ये हा एकमेव प्रकल्प आमच्या पाटणसावंगी गावात.
आज आपण इथे जो सरपंच परिषदा गौ गुणगौरव सोहळा संपन्न होत आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून आपण इथे शंभर सरपंचांना जो पुरस्कार देत आहेत, याबद्दल तुम्ही काही सांगू इच्छिता का?
नमस्कार, मी विजय मोहिते, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील मोहित्यांचे वडगाव या छोट्याशा गावातून या ठिकाणी आज आलेलो आहे.
हं. हं.
अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं या ठिकाणी लोणावळा येथे ही सरपंच परिषद कालपासून या ठिकाणी सुरू आहे. या सरपंच परिषदेमध्ये राज्यातील अनेक भागातून या ठिकाणी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या सरपंचांनी आपल्या गावामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी केलेला आहे, अशा काम करणाऱ्या सरपंचाला या ठिकाणी सरपंच परिषदेचे अध्यक्ष आदरणीय आमचे नेतृत्व जयंतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे. खरं तर ज्या सरपंचांनी गेली कित्येक वर्ष आपल्या गावामध्ये गावगाडा हाकत असताना जे काम केलं त्याचा कुठेतरी गुणगौरव होणं गरजेचं आहे. आणि हे सरपंच परिषदेने या ठिकाणी आज दाखवून दिलेलं आहे की जे सरपंच आपलं घरदार सगळं विसरून अहोरात्र गावासाठी काम करतात, आपल्या लोकांसाठी काम करतात, अशा सरपंचांना या ठिकाणी गौरवणं, त्यांचा सन्मान करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हीच सरपंच परिषद यामध्ये मोठी योजना आहे. खरं तर सरपंच परिषदेनं या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातले सरपंच या ठिकाणी एकत्रित केलेले आहे.
आणि त्या अनेक सरपंचांचे वेगवेगळे उपक्रम त्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र होत आहेत. अनेकांनी काय काय आपल्या गावामध्ये राबवले त्याचा सुसंवाद या ठिकाणी साधला जातोय आणि या संवादातून महाराष्ट्रातल्या सरपंचाच्या एकमेकाची देवाणघेवाण या सरपंच परिषदेमुळे या ठिकाणी होत आहे. आणि आम्हाला खूप आनंद झाला की या ठिकाणी काल दिवसभर उत्तम लेक्चर सरपंच परिषदेमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आली. त्या माध्यमातून आम्हाला खूप काही गोष्टी अजून भविष्यात करायच्या आहेत आणि त्या करणं गरजेचं आहे याची सुद्धा या ठिकाणी माहिती मिळाली. आणि या सरपंच परिषदेमुळं आम्ही सर्व एकत्र जोडलो गेलो. जसं आपण म्हणतो की आपला ग्रुप असावा, आपली टीम असावी, एक टीम म्हणून या ठिकाणी आम्ही या सरपंच परिषदेच्या माध्यमातून जयंतदादा पाटील यांनी या ठिकाणी आम्हाला एकत्र आणून खूप मोठा उपक्रम या ठिकाणी राबला आणि या सरपंच परिषदेला पुढे जाऊन आम्हाला आमच्या गावामध्ये काम करण्यासाठी याचा मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. आज अनेक सरपंचांनी आपले या ठिकाणी केलेलं काम या ठिकाणी सांगितले, त्यांचा गुणगौरव या ठिकाणी केला. याशा सरपंच परिषदेच्या वेळोवेळी या ठिकाणी या गोष्टी भविष्यात सुद्धा याप्रमाणे होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या सरपंच परिषदेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.